जाऊन झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
काना जाऊन झाला एक महिना महिना महिना,
जाऊन झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई
येईना, वाट पाहते अजून कसा येईना.
काना गेला कोण्या राना गाय वासरे चारा खाईना.
काना गेला
कोण्या राना गाय
वासरे चारा खाईना.
घास मोडी तामुकी घास जायना,
घास मोडी तामुकी घास
जायना जायना जायना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना,
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना,
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना,
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
गागर घेऊनी पाणी अशी जाता, आडर त्याला काना उभा होता.
गागर घेऊनी पाणी अशी जाता, आडर त्याला काना उभा होता.
यशोदा माता लविती पाळणा,
यशोदा माता
लविती पाळणा पाळणा पाळणा, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना,
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
काना जाऊन झाला एक महिना, कृष्ण जाऊन झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना,
कृष्ण जाऊन झाला एक महिना महिना महिना, जाऊन झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना,
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई,
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
स्वयंपाक केले पंचपक्वानाचा, ताट वाढोनी पुढे ठेविला. स्वयंपाक केला
केला पंचपक्वानाचा, ताट वाढोनी पुढे ठेवला.
घास मोडीता मुखी घास जायना, घास मोडीता घास जायना जायना जायना. वाट
पाहते अजून कसा येईना येईना.
ग बाई वाट
पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
कान काना जाओ झाला एक महिना, कृष्ण जाओ झाला एक महिना महिना महिना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
काना जाओ झाला एक महिना, कृष्ण जाओ झाला एक महिना महिना महिना.
वाट
पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. ते अजून कसा येईना ग बाई.
एका जनार्दनी कृष्ण ताना, माता यशोदा पाजुती पाना.
एका जनार्दनी कृष्ण ताना, माता यशोदा पाजवी पाना.
एका जनार्दनी कृष्ण ताना, माता यशोदा पाजुती पाना. बाळ मुकुंद धना तो निजना, कृष्ण मुकुंद धना तो निजना जना जना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
अना जाओ झाला एक महिना, कृष्ण जाओ झाला एक महिना महिना महिना.
वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना.
दंडवत.